बदलापुरामध्ये एका नराधमानं त्याच्या मित्राच्या पत्नीवर अतिप्रसंग केलाय तसंच ही बाब पतीला सांगितल्यास जिवे मारण्याची धमकीही दिली मात्र हे वारंवार घडू लागल्यानंतर पीडित पत्नीनं पतीला याबाबतची माहिती दिली त्यानंतर पतीनं त्याच्या मित्राची डोक्यात हातोडी घालून हत्या केली आणि बाथरूममध्ये पडून त्याचा मृत्यू झालाचा बनाव रचला मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये या सगळ्यांची पोलखोल झाल्यानंतर पोलिसांनी संशयित आरोपी पतीला बेड्या ठोकल्या बदलापूरच्या शिरगाव परिसरामध्ये राहणाऱ्या नरेश भगत आणि सुशांत याची चांगली मैत्री होती मात्र सुशांत यानं नरेशच्या पत्नीवर अतिप्रसंग करत पतीला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी तिला दिली यानंतर आणखी काही वेळा त्याने तिला धमकी देऊन तिच्यावर अतिप्रसंगही केला मात्र पत्नीनं हिंमत करून नरेश याला सुशांतच्या या दुष्कृत्याची माहिती दिली यानंतर नरेशनं आपल्याला याबाबत काहीच माहिती नसल्याचं दाखवत दहा जानेवारी रोजी सुशांतला घरी बोलावलं तिथे दुपारी या दोघांनी मद्यपान केलं या रात्री सुशांत हा नरेशच्याच घरी मुक्कामी राहिला पहाटेच्या सुमारास नरेश याने सुशांतच्या डोक्यामध्ये हातोडी मारून त्याची हत्या केली आणि अतिद प्यायल्यानं आल्यानं बाथरूम मध्ये पडून सुशांतच्या डोक्याला दुखापत झाली आणि त्याचा मृत्यू झाला असा बनाव रचत पोलिसांना माहिती दिली या प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद केली मात्र ज्यावेळेस सुशांत याच्या पोस्टमॉर्टम चे रिपोर्ट आले त्यावेळेस नरेश याची पोलखोल झाली कारण सुशांत प्रहार केल्यामुळं पोस्टमॉर्टम रिपोर्ट मध्ये नमूद करण्यात आलं होतं आपल्या पत्नी सोबत दुष्कृत केल्याच्या रागामधून त्यानं सुशांतला मारल्याचं पोलिसांना सांगितलं या प्रकरणी पोलिसांनी त्याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्या दहा तारखेला दुपारी दोन वाजता आरोपी नरेश शंभू व त्याचा मित्र सुशांत असे दुपारी दहा तारखेला दोन वाजता भेटले दोन नंतर ते दारू पिले दारू पिल्यानंतर ते त्याच्या नरेशच्या घरी राहिले घरी राहिल्यानंतर पहाटे ती पहाटे तीन वाजल्याचे सुमारास फोन दिशेला खबरी मिळाली की सदर बाथरूममध्ये पडून त्याचा मित्र सुशांत हा बाथरूममध्ये पडून मयत झालेला आहे आणि त्याच्या डोक्याला मार लागला अशा मिळालेल्या खबरीवरून आम्ही अपमृत्यू नोंद करण्यात आला अपमृत्यू नोंद केल्यानंतर पोस्टमॉर्टम मध्ये समजले की त्याला कोणत्या तरी मारल्यामुळे त्याचा मैत झालेला आहे अशी माहिती प्राप्त झाल्याने चौकशी करता त्याने गुन्ह्याची कबुली दिली की त्याच्या पत्नी बरोबर आरोपीने मैताने सुशांत याने काही दिवसापूर्वी अतिप्रसंग करून तिच्या नवऱ्याला ठार मारण्याची धमकी दिली होती सांगितल्यानंतर सांगितलंच अशा कारणास्तव हे सांगितल्याने आरोपित नरेश याने त्याच्या मित्राचा डोक्यात हातोडी व सळी डोक्यात मारून त्याचा मृत्यू घडून आणला आणि त्यामुळे आमच्याकडे फिर्याद दाखल आहे आणि त्याप्रमाणे आम्ही तपास करत आहोत